राज्यामध्ये आणि देशामध्ये सध्या एकच नाव मोठ्या प्रमाणात गाजतंय आणि ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं. सा मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि यामुळं आता सरकारला घाम फुटणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण करा, अध्यादेश काढा, मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. पण मात्र सरकारकडून त्याच्यावर अजून कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. तेरा जुलैचा अल्टिमेटमसुद्धा संपला आहे. या अगोदरसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा सरकारला अल्टिमेटम दिला, पण मात्र सरकारने त्याच्यावर कुठलाही निर्णय घेतला नाही. मागच्या दहा महिन्यापासून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून मनोज जरांगे पाटील यांचा लढा संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे आणि संपूर्ण समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा आहे. पण मात्र आता लोकसभा निवडणुका पार पडल्या. या लोकसभा निवडणुकामध्ये मनोज जरांगे फॅक्टर कशा पद्धतीनं चालला, सत्ताधारी पक्षाला मोठा फटका बसला, पण मात्र महाविकास आघाडीला या संपूर्ण निवडणुकांमध्ये फायदा झाला. मग याचा फायदा जर कुठल्याही राजकीय पक्षांच्या नेत्याला होत असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांचा जो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, मग या संपूर्ण लढ्यामध्ये गरजवंतांचा कुठेही फायदा झाला नाही, कुठल्या तरी एका राजकीय पक्षाच्या नेत्यांना किंवा पक्षाला याचा फायदा झाला, अशी सुद्धा चर्चा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होऊ लागली की लोकसभा निवडणुकामध्ये पुन्हा महाविकास आघाडीला याचा फायदा झाला तर सत्ताधारी पक्षाला आणि महायुतीला जोरदार झटका बसला. मग त्याच पद्धतीची भूमिका आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील घेतील का? कारण की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेल्या तेरा जुलैच्या शांतता रॅलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आता वीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे आणि मनोज जरांगे पाटील हे आता त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. वीस तारखेला संपूर्ण मराठा समाजांची एकत्र बैठक घेऊन त्यामधून निर्णय घेतला जाईल की दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे. पण मात्र या संपूर्ण गोष्टीकडं आता दोन्हीही बाजूंना विचार होऊ लागलाय आणि तशा चर्चासुद्धा अनेक जणांमध्ये सुरू झाल्यात. यामध्ये राजकीय पक्षांचे नेतेसुद्धा बोलू लागलेत. याला महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा आहे, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा पद्धतीचा आहे. जे मराठ्यांचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी मागच्या अनेक वर्षांपासून सत्ता गाजवली, पण मात्र मराठा समाजाला आरक्षण द्यायचं या मुद्द्यावर कोणीही ठाम राहिलेलं नाही. म्हणून संपूर्ण समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिला आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व आहे ते प्रामाणिक नेतृत्व आहे, ते जो काय निर्णय घेईल तो समाजाला मान्य असेल असं सुद्धा वाटू लागलंय. पण मात्र जर आता या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पाडण्याची भूमिका घेतली दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार, तर मग मात्र कुठंतरी या संपूर्ण आंदोलनाला राजकीय धुरा आहे असं वक्तव्य सुद्धा आत्ताच निवडून आलेले विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी केलेलं आहे. आणि ते म्हणतायत की जर मनोज जरांगे पाटील यांना कुठल्याही राजकीय आंदोलनाचा सूर नसेल किंवा धुरा नसेल तर मग मग तर त्यांनी सगळ्याच राजकीय पक्षांच्या विरोधात आणि विशेषतः शरद पवार यांच्या बारामतीकडे मोर्चा वळवावा, त्या ठिकाणी आंदोलन करावं आणि त्यांच्याकडून लेखी आश्वासनं घ्यावं की ओबीसीतूनच आरक्षण घेणार या मागणीवर आम्ही तुमच्या सोबत आहेत, तेव्हा कुठं आम्ही सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि त्यांना पाठिंबा देऊ असं सदाभाऊ खोत म्हणाले आहेत. त्यामुळं मनोज जरांगे पाटील आता वीस तारखेला नेमकं काय निर्णय घेतात याकडंच संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायला पाहिजेत का पाडायला पाहिजेत ही चर्चा सगळीकडे चर्चा चालू आहे. पण मात्र नेमकं तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.